मधून जे मागण्या आपण केल्या, मी बारसकर साहेबांना आणि उमेश पाटील साहेबांना सांगतो की ज्या अपेक्षेने आपण मतदान केलं, या शहरामध्ये जवळजवळ 15,500 मतदान झालं आणि त्यातले 12,000 मतदान हे मला मिळालं आणि खऱ्या अर्थानं विजयाची घोडदौड ही मोहोळ शहरानं या येत्या गेल्या 23 तारखेला दाखवून दिली. बांधवांनो, 40 वर्षाचा कालखंड आणि या मोहोळ शहरामध्ये असणारे रस्ते असतील, सांडपाणी पाहिलं. मी शपथ घेतल्यानंतर ना दादा, आदरणीय राज्याचे भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.
या भागाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन देत आपल्या सर्वांच्या वतीनं सत्कार करणारे नूतन आमदार राजाभाऊ खरे साहेब यांचं आभार. यानंतर मी विनंती करते, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष अल्ताफ शेख यांचीही नियुक्ती इथं झालेली आहे आणि अल्ताफ शेख यांनी मंचावरती उपस्थित राहत आपलं या ठिकाणी स्वीकारावा अशी विनंती करते.